ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रासप लढवणार माळशिरस तालुक्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर. माळशिरसमधील शासकीय विश्रामगृह येथे रासप पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. तर चला पाहूया बैठकीत पदाधिकारी काय म्हणाले ते.
ओके, नमस्कार. आज राष्ट्रीय समाज पक्ष माळशिरस तालुक्याच्या वतीने आज माळशिरस गेस्ट हाऊस या ठिकाणी मीटिंग पार पडली. प्रमुख पदाधिकाऱ्यांची आज या ठिकाणी मीटिंग झाली. याच्यामध्ये विविध विषयांवरती चर्चा करण्यात आली. खरं तर सगळ्यात प- पहिली गोष्ट की अ, या महाराष्ट्रातील अ, शेतकऱ्यांच्या समोर निर्माण झालेली अवकाळी पावसामुळे एक समस्या ही सगळ्यात मोठा मुद्दा आज आपल्या महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. त्या अनुषंगाने आम्ही शेतकऱ्यांच्या विषयावरती चर्चा केली की महायुती सरकारने यावेळेस निवडणुकीच्या अगोदर घोषणा केली होती की अ, सर्व शेतकऱ्यांचा आम्ही कर्जमाफ करू, सातबारा कोरा करू. या विषयावरती आमच्या पक्षाच्या वतीने चर्चा केली आणि या विषयावरती भविष्यामध्ये मोठं आंदोलन उभा करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. कारण सरकारने दिलेल्या सातबारा ही घोषणा ही त्यांनी पूर्ण करावी आणि शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या पूर्ण कराव्यात. अवकाळी पावसामुळे शेतकरी खचलेला आहे आणि त्यामुळे त्यांना मदत सुद्धा केली पाहिजे लवकरात लवकर. सरकारनं सरकारनं मोठं पॅकेज घोषित केलं, पण खऱ्या अर्थानं सर्व शेतकऱ्यांपर्यंत अजून मदत पोहोचलेली नाही आहे आणि कर्जमाफी सुद्धा करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी आम्ही सरकारला राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं विनंती करत आहोत. अन्यथा आमचं आंदोलन माननीय महादेवरावजी जानकर साहेब पक्षाचे अध्यक्ष यांनी सांगितलेलं आहे की सर्व ठिकाणी पक्षाची भूमिका आम्ही शेतकऱ्याच्या संबंधित वाढ मांडत आहोत. त्याच अनुषंगाने आज दुसऱ्या पण एका विषयावरती चर्चा झाली की आता होऊ घातलेल्या पदवीधर आणि शिक्षक निवडणुकीच्या संदर्भात सुद्धा आमची चर्चा झाली. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं पुणे पदवीधर आणि पुणे शिक्षक आमदार निवडणुकीसाठी उमेदवार देण्याची तयारी चालू आहे. वरिष्ठ पातळीवरून आम्हाला विविध पदा पदवीधर आणि शिक्षकांची नोंदणी या संदर्भात सुद्धा आमची चर्चा झाली आणि मोठ्या प्रमाणात आम्ही पदवीधर आणि शिक्षक नोंदणी सुद्धा करून घेत आहोत. आणि तिसरा अतिशय महत्त्वाचा असा मुद्दा या अनुषंगाने आम्ही चर्चा केली तो म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा. खरं तर तीन वर्षानंतर विलंब झालेला आहे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकांना. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं लोक जे काय आपण सत्तेचं विकेंद्रीकरण या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून करत होतो ते काय होत नाहीये आणि म्हणून आता या निवडणुका घोषित झालेल्या आहेत, त्या अनुषंगाने तयारी चालू आहे. आरक्षणाची सोडत सुद्धा निघालेली आहे. आणि राष्ट्रीय समाज पक्ष माळशिरस तालुक्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी चर्चा केली आणि त्या चर्चेनुसार आणि वरिष्ठ पातळीच्या आदेशानुसार माळशिरसमधील पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष हा स्वबळावर निवडणुका लढवणार आहोत. मी राष्ट्रीय समाज पक्षाचा जिल्हा प्रवक्ता संजय वलेकर, तालुका अध्यक्ष नारायण आबा, ज्येष्ठ नेते बाळासाहेब शिंदे, मामासाहेब खरात, रविराज शेंडगे आणि बाळासाहेब मदने या सगळ्यांच्या वतीने आम्ही सांगतो की आम्ही माळशिरस तालुक्याची जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आम्ही स्वबळावर लढवणार आहोत.
एम एच न्यूज चॅनलसाठी संपादक सोहेल पठाण, माळशिरस.
प्रत्येक जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार आम्ही मोठ्या संख्येने देणार आहोत. त्याचबरोबर माळशिरस नगरपंचायत, नातेपुते नगरपंचायत आणि अकलूज नगरपालिकेमध्ये सुद्धा राष्ट्रीय समाज पक्ष ताकदीने या निवडणुका लढवणार आहोत आणि त्यामुळे आम्ही लोकांपर्यंत पोहोचणार आहोत. आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या भूमिका ज्या शेतकऱ्याच्या संदर्भात आहेत, ओबीसी बांधवांच्या संदर्भात आहेत, या मांडत मांडत आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आणि म्हणून आम्ही सर्व शेतकऱ्यांना आणि नागरिकांना सुद्धा आवाहन करतोय की या पदवीधर जे आहेत आणि जे शिक्षक मतदार आहेत त्यांनी सुद्धा आपल्या नोंदणी या लवकरात लवकर कराव्यात आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी सरकारने द्यावी. आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी या अनुषंगाने अनुषंगाने आम्ही एक ठाम निर्णय घेतलेला आहे की येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या निवडणुका हे राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर लढणार आहोत. कुणाशी आम्ही युती करणार नाहीये. वरिष्ठ पातळीवरून माननीय महादेवरावजी जानकर साहेबांनीच आम्हाला आदेश दिलेले आहेत की आपण स्वतःनी स्वबळावर ताकदीने आपण निवडणूक लढवणार आहोत. आपण पाहतो की महायुती सरकारने लोकांची फसवणूक केलेली आहे, घोर निराशा केलेली आहे. प्रचंड असं बहुमत या महायुती सरकारला मिळालेलं असताना सुद्धा महायुती सरकार शेतकरी असतील, सुशिक्षित बेरोजगार असतील, तरुण असतील, महिला असतील आणि वाढत चाललेले गुन्हेगारीकरण या सगळ्या प्रश्नावरती जनतेमध्ये महायुती सरकारच्या विरोधात रोष आहे आणि महाविकास आघाडी सुद्धा या प्रश्नाकडे प्रचंड दुर्लक्ष करत आहेत. कुठल्याही प्रकारचं ठोस भूमिका विरोधी पक्षांची ते सुद्धा घेत नाहीयेत आणि या अनुषंगाने राष्ट्रीय समाज पक्ष स्वतःच्या ताकदीवरती, स्वबळावरती निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. ज्येष्ठ नेते यांना ते सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन करतायत, बाळासाहेब शिंदे.
एक मिनिट. हं.
यानंतर मी बाळासाहेब शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी या अनुषंगाने आपलं मार्गदर्शन करावं.
राष्ट्रीय समाज पक्ष राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय महादेवराव जानकर, प्रदेश अध्यक्ष काशीनाथ शेवते, महासचिव या सर्वांच्या वतीनं आदेशानुसार आम्ही येणाऱ्या आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, गट, गण सर्व राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर लढणार आहोत.
तीन.
दुसरी गोष्ट म्हणजे येणारा पदवीधर मतदारसंघ आमच्या पक्षाच्या वतीनं नोंदणी चालू आहे, त्यामध्ये सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारची भूमिका घेऊन राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं सर्व ठिकाणी येणारे असेल तालुका हे नगरपंचायत असेल, त्या सर्व गोष्टी आम्ही ताकदीनिशी समा राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं लढणार आहोत. आज शेतकरी संकटा संकटात आहे. राष्ट्रीय समाज पक्षाची एकच भूमिका आहे, तुम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण कर या भाजप सरकारनं करावं. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं तुम्ही आश्वासन दिलं होतं, आरक्षण देऊ, तुम्ही कुठल्याही भूमिकेमध्ये पात्र नाही, लोकांची दिशाभूल आणि फसवणूक करता आहात हे आम्हाला आणि जनतेला दिसून आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आपली भूमिका स्पष्ट करावी आणि त्याप्रमाणे ती योग्य ती कार्यवाही करावी, एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी माळशिरस शासकीय गृह येथे राष्ट्रीय समाज पक्ष माळशिरस तालुक्याच्या वतीने मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेला आम्ही माळशिरस तालुक्यामध्ये सर्व ताकदीनिशी उमेदवार देणार आहेत.
तीन.
आणि आज मीटिंगला जो सर्व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.